तुम्ही फोडाच फक्त आता.
फोडूनच टाकणार बरोबर. मला जेवणाचं.
बघा तमाशा, दळण दळण ठेवायला गेले हा, दळण ठेवून येऊस तर बघा. हा पाय तमाशा, मुताडा प्याल्यानंतर पा तमाशा. हा हा पा पा तमाशा आमच्या इथं. हा हा पा पा हे डबे पा. फक्त काय बरं का माहिती आहे का, फक्त आहे ना सकाळी डबा नाही दिला, त्याला बी कारण या, त्याला बी कारण असं आहे की माझं पोट दुखत होतं म्हणून डबा नाही दिला. आणि दळण ठेवून येऊस तर लवकर तर आहे ना घरात इथं डबे सगळा तोडून बिडून टाकला. या बघा कसं वागायचं घरामध्ये, आई बापाने घेऊन ठेवलेला असतं ना तेव्हा आहे ना.
आणखी काय माहित आहे?
हा बघा.
हा? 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 सगळे डबे फोडून टाकले सगळे. काय सगळे डबे फोडून टाकले, समजलं नाही.
दळण ठेवून येऊस तर एवढा लगेच राडा घालायची काही गरज होती का? हा कुठं मेले नव्हते मी, फक्त डबा नव्हता दिला सकाळी, एवढंच झालं होतं ना. हा
कबूल नाही दिला तुम्हाला डबा? हा?
माझा पोट दुखत होतं म्हणून कधीच्या मध्ये दिला नाही डबा, असं कधी होत नाही. मग लगेच डबे फोडून टाकायचे का घरातले? हा पाय इतके चांगला डबा होता, आई बापाने तसं काही सुद्धा चमचा सुद्धा नाही त्यांचा माझ्या संसारामध्ये. आणि इकून तिकून मी काटकसरीने संसार केला तर हे बाबा असा येडे चाळे करून राहिला. काय राहिलं या डब्यामध्ये, कसा द्यायचा डबा? हा?
सगळे फोडून टाकले, सगळे सगळे.
हे पाहिले का डबे, पाहिले का?
ए, जादा बोल नको.
हा पाहिले का?
काय दाखवतो तू?
हा दाखवते ना, जेवढा तमाशा घालन ना तेवढा दाखवणार आहे मी.
हा?
तेवढा तमाशा घालन का तेवढा मी दाखवणार आहे.
हा, हे पण दाखव, हा. हा, दाखव.
लागलं ते माझ्या किती का जोरामध्ये. हा
दाखव, हा, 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 दे, दे, दे.
पाहिले ना?
हा?
हा कोणाच्या घरात असा कोणचा दारुडा असन का डबा नाही दिला बायकोनी म्हणून लगेच भांड्याचे लगेच असे चामटा चामटी करत असन? हा किती किती सहन करायचं या माणसाचं? हा हा
तू सहन करत राहा फक्त आता इथून पुढे तुझ्या मी वाटोळ करून टाकणार आहे.
माझं एकटीचं नाही वाटुळं होणार, स्वतःच्या बी संसाराचं आयुष्याचं वाटुळं होईल.
हा, जाऊ दे, म्हणजे झालं झालं.
आता आती प्यायला लागल्यावर का आती इतकं मूर्ख चाळे करू राहिलं ना, काय करतंय आणि काय नाही त्याची त्याला सुद्धा कळत नाही.
हा, मला कळत नाही, तुला कळत?
हा
तुला कळतं का?
ही तुम्हाला ही मांडणी दिसते का? थांबा, मी मांडणी दाखवते. लग्नामध्ये फक्त पाच पाच भांडे दिले बरं का, पाच ताट, पाच फुलपात्रे आणि ना
हा. ए, हा मग आता मी दुसरा
पाच पाच भांड्याचे बघा मी किती भांडे केले तर गरिबी संसारामुळे, गरिबी संसारामधून किती भांडे केलेले आहेत.
दुसरा दुसरा डबा फोडून टाक. आता ह्यो पण फोडून टाकणार मी.
हा? आता
ह्यो पण फोडून टाक.
सोडा ते डबा, डबा इकडे आणा.
टाक. हा, ह्यो पण फोडून टाक डब्बा.
स्वतःच्या आई बापाने नाही घेतलेले.
हा हा ह्यो पण फोडून टाकतो आपण फोडून टाकतो.
इकडं द्या डबा, डबा द्या बर का, डबा द्या इकडं, डबा द्या. असं वाटत आहे ना मिरची टाकू टाकू हाणावा, इतका इतका राग येऊ राहिला.
डबा कमून हिसकून घेतला.
स्वतःच्या बापाने आई बापाने कमवून ठेवला असता संसार, मग साहजिक आहे ना, मग फोडायचा ना, काय काय नासधूस करायचा तेवढा. इथं मी काटकसरीने घेतलेलं, काय पार केसावर भांडे घेतलेले तर मी काही.
मी माझ्या पैशाचे भांडे मी फोडून टाकणार.
हा कोणच्या तुमच्या पैशाचे भांडे ते?
हा, बाकीचं बोलायचं नाही मला, सांगतो तुला मी.
हा कोणच्या भांड्यात तुमचं 10 रुपयाचं हे केलेलं, हे मोठं पातीला सुद्धा त्या दिवशी सुद्धा ते त्याच्यावरून सुद्धा भांडण करायला लागले. त्या पातीला मी माझ्या डोलाच्या पहिल्या पैशातलं घेतलेलं आहे.
कोणत्या डोळ्याचे पैसे? डोल काय तुला काय फुकट येतो का? सरकार येतो तुला, सरकार.
सरकार देतं म्हणजे माझ्या आयुष्याचं हाताचं वाटोळं झालं, शरीराचं त्याचं फुकट नाही येत ते बी.
फुकट येत नाही मग कसे येते तुला? अगं
एक दिवस डबा नव्हता दिला म्हणून लगेच घरातले डबे डुबे चिमटून टाकायचे का?
मी सगळे भांडे फोडून टाकणार.
घराला कुलूप लावून घेईन आणि कुठं बी निघून जाईल.
जाय, तुला जायचं जाय. मला सांगू नको तू, काहीच सांगायचं नाही तुम्हाला.
इतका हलकटपणा कुठं आयुष्यात नाही पाहिला अजून मी माझ्या.
बघ जा आता, बघ तू तुझ्या आयुष्यात नाही बघला, मग माझ्या आयुष्यात बघ तू आता.
किती हलकटपणा असेल, किती निर्लज्जपणाचा कळस आहे हा. हा काय केलं या डब्यांनी, काय केलं बरं? हा काय केलं बघा हे डबे बघा,
अरे काय डबे डबे काय ते तुला डबे डब्यात पुरून मी डब्यात.
पाहिले का? डब्यात पुरण मला.
हा.
हा स्वतः नीट राहीन का मला डब्यात पुरल्यावर? हा राहीन का नीट?
तू ना.
काय तमाशा लावला आणि काय नाही. मला तर असं काय करून काय नाही असं झालंय. हा फार पूजा आजा करा, काही कुठल्या देवाचं व्रत करा, काही करा, तरी सुद्धा निसा बावटवाणी करू राहिला ह्यो माणूस. हा
तू आता गपची बसा, ज्यादा बोलायचं नाही माझ्या पुढं.
आता फक्त डबेच फोड बाबा तू, मग तुला दाखवते काय ते.
काय फोडला डबा?
लोक सुद्धा तमाशा बघायला यायला लागले, लोक आरडा वारडा करून आहे ना. हा
मी आता दुसरं
शांत राहा, शांत राहा बर का, शांत राहा, शांत राहा.
नाही, मी फोड सगळं डबा फोडला.
फुटला ना कप? हा फुटला ना गल्लास काचीचा?
हो तुझ्या.
हा
हा.
त्या काचा पायात घुसतील माझ्या.
डबा फुटला.
सोडा देऊ डबा,
सगळं फोडून टाकेन.
सोडा डबा.
काय बाप, सडा, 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 हा, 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 हा. गल्ला फोडला तो.
लय आती करताय हो, लय आती करू राहिले खरंच ना. एवढा आती अख्ख्या दुनियात सुद्धा कोणचा नवरा करीत नसल.
अरे, आवाज बंद कर तू, आवाज बंद कर.
तेवढा एकच काचेचा गल्लास होता, ते लेकरू त्याच्यामध्ये दूध प्यायचं, कधी चहा प्यायचं. हा काय भेटलं ते फोडून? ते डबा बी फोडून काय भेटलं?
आ,
बघितलं का त्या डब्याच्या नादात आहे ना काचेचा गल्ला सुद्धा फोडून टाकला बरं का. का वैताग दिलाय ना, नको नको जीव झालाय नुसता असा माझा.
काय काय बोलायचं दिलं तुला? हं? काय बोलायचं? काय बोलायचं? हा? हं? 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 हं?
शांत राहा बर का.
आवाज येतो तुला? हा? हं, हं.
यो काचा बघा ना, झक मारा ना.
काय करायचं आहे? हो
का दलिंदर माणूस आहे ना, नुसता असा वैतागून जीव गेला निसता याच्या पुढं.
मला. अरे बा, काय म्हणली मला तू? दलिंदर? मी दलिंदर आहे? मी दलिंदर आहे? मी दलिंदर आहे? हा, दलिंदर कोणाला म्हणले तू? अरे.
इथं काचा आहे ना सगळ्या.
आता मी जाणार आहे 30-40ला परत. मला तिथं 50 रुपये दे मला. 50 रुपये दे.
गु घ्या.
गु घ्या म्हणते. हा? गु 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 गु.
शांत राहा ना, माझा हात दुखू राहिला एकतर.
गु गु गु. हा?
हात दुखू राहिला माझा एकतर. रोजच्या वैतागाला एवढी काटकाळ मी लय कटाकले. रोज उठून रोज उठून तेच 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 ना, नको नको जीव झाला आणि सासा माझा.
नाही तू निघ. हम्म.
कोणच्या जन्माचं पाप म्हणून हे असं दलिंदर पादरात पडलं. जसं लग्न झालंय तसा वैताग निसता माणसाच्या जीवाला. बघितलं ना, या गलासाच्या काचा सुद्धा नीट गोळा करून द्याय नाही. हा कोणचा नवरा एवढा ताण देत असेल मला ना, नको नको जीव झालाय नुसता असा.